Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. अमळनेर शहरात पिपऱ्या नाला, धुळे रोड, विप्रो नाला, पिंपळे रोड, डेकू रोड असे एकूण अठरा नाले आहेत. त्यात आठ मोठे, दहा लहान नाले आहेत. वर्षभरात या नाल्यांमध्ये सुमारे चारशे टन गाळ साचतो. त्यामुळे पावसाळ्यात नाले तुडुंब भरून वस्त्यांमध्ये, कॉलनीत, रस्त्यांवर घाण पाणी ओसंडून वाहतं. त्याचे परिणाम दैनंदिन जीवनावर होऊन नागरिकांचं आरोग्य धोक्यात येतं. ऐन पावसाळ्यात नाले सफाई करता येत नाही. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी अभियंता दिगंबर वाघ, आरोग्य निरीक्षक संतोष बिराडे, आरोग्य निरीक्षक किरण कंडारे, आरोग्य समन्वयक गणेश गडरी, मुकादम ज्ञानेश्वर संदानशिव, शामराव करंदीकर, महेंद्र बिराडे, प्रवीण बिराडे, योगेश पवार, सतीश बिराडे, भरत आगळे यांचं पथक नेमून एप्रिल महिना अखेरीपासूनच नाले सफाईची जबाबदारी देण्यात आली. डेकू रोडवर आणि आर के नगरच्या पाठीमागे नाला सफाईला सुरुवात करण्यात आली. डेकू रोडच्या नाल्यात हिरवी वनस्पती वाढल्यानं पाण्याच्या प्रवाहास अडथळे निर्माण झाले होते. पावसाळ्यात विविध कॉलन्यांमध्ये पाणी शिरून नागरिकांचं आरोग्य धोक्यात येतं, साथीच्या आजारांची लागण होते. नागरिकांच्या सुरक्षेसाठी दीड महिना आधीच नाला सफाई करून हा गाळ भूमी भराव करण्यासाठी वापरला जाणार आहे. तुषार नेरकर, मुख्य अधिकारी, अमळनेर नगर परिषद यांनी ही माहिती दिली आहे. Vijay Patil, Daksh police news, Amalner.